नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, सकाळचा भोंगा अनेक लोकांना एवढी सवय झालेली आहे. अनेकांचे मला फोन आले की दादा, आम्हाला सकाळच्या भोंग्याशिवाय करमत नाही. मित्रांनो, मला सुद्धा करमत नाही, पण मध्ये एक 4-5 दिवस आपल्या प्रकृती अस्वस्थामुळे आपल्याला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो. आणि मित्रांनो, या महाराष्ट्राच्या राजकारणातला स्तर किती खाली आलाय त्या बातम्या पाहिल्यानंतर आपल्याला निदर्शनास येते. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरेंच्या हाताचे ठसे घेण्यासाठी त्यांचा मृतदेह 2 दिवस घरात डांबून ठेवला असा आरोप रामदास कदमांनी केलेला आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रातल्या किती नेत्यांचा हाताचे ठसे घेण्याचा उद्योग झाला माहिती तुम्हाला? अनेक नेते आहेत, पण त्यातल्या त्यात आज जे नाव आलेलं आहे ते नाव आलंय बाळासाहेबजी ठाकरे साहेबांना शेवटी सुद्धा त्रास देण्याचं काम मातोश्रीहून झालं असं रामदास कदमांचा आरोप आहे. अख्खा महाराष्ट्र अचंबित झालेला आहे की हे काय घडतंय. बाळासाहेबांना जाऊन अनेक वर्ष झाली आणि इतक्या दिवस रामदास कदम झोपले होते का, असाही प्रश्न आता शिवसैनिक विचारतोय. आणि कडवट शिवसैनिक असो, महाराष्ट्रातल्या कोणत्याही नागरिकाला हे आवडलेलं नाहीये मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज कुठंतरी ही सगळी जी लढाई आहे ही महानगरपालिकेसाठी चालू आहे का, आणि याचा महानगरपालिकेत काय उपयोग होणार आहे? मित्रांनो, आज महाराष्ट्रासमोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा. आज बागायतदार शेतकरी, शेतकेळी पिकवणारा, आंबे पिकवणारा, मातब्बर शेतकरी, डाळिंब द्राक्ष पिकवणारा शेतकरी आज परेशान झालेला आहे.
आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलतोय. सरकार देत असले तुटपुंज अनुदान त्याला कितपत पुरेल याची शक्यता नाही आहे. अजूनही ओला दुष्काळ जाहीर होत नाहीये आणि यामध्ये एवढे गंभीर प्रश्न असताना या राजकीय नेत्यांना त्यांचे मेळावे आणि मेळाव्यातून त्यांचं राजकारण हाच प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या समोर आहे का? आणि मित्रांनो, काल एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या मेळाव्या, आता खरं तर चार मेळावे झालेले आहेत. आपण चारही मेळाव्याचं थोडं थोडं विश्लेषण करूया. प्रथम मेळावा झाला मित्रांनो पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडेंनी घेतलेला भक्तीगडा, भगवान भक्तीगड. काय मित्रांनो, पंकजाताईंचं जे बोलण्याचे सूर होते ते वेगळेच होते का? पंकजाताईंना धनंजय मुंडेंच्या कानात जे बोलता येत नाही ते जाहीर व्यासपीठावरून त्यांनी बोललं की आता हे खोटे नाटे धंदे बंद करा, गुंड पाळायचं बंद करा. एवढा आवेश, एवढा आवेश आणि एवढा जोश पंकजाताईंनी आपल्या भाषणात दाखवला. याच्यामध्ये मित्रांनो एकच लक्षात येत आहे की वाल्मिक कराडचे लागलेले त्या ठिकाणचे फोटो यामुळे पंकजाताई विचलित झाल्या का? We support वाल्मिकांना हे फोटो ज्यावेळेस त्या मेळाव्यामध्ये झळकायला लागले त्यावेळेस अक्षरशः संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणानंतर नाराज झालेल्या मराठा समाजांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम तो बोर्ड करत होता का? याची कुठेतरी जाणीव पंकजाताईंना व्यासपीठावर झाली का? आणि त्यामुळेच पंकजाताईंनी कुठेतरी आवेशपूर्ण भाषणामध्ये गुंडपुंड पाळू नका, खोटी कामं करू नका, अरे सगळं काही चांगलं काम करणारं चांगलंच होतं, म्हणजे धनंजय मुंडेंनी वाईट काम केलं म्हणून धनंजय मुंडेंना शिक्षा मिळाली असं पंकजाताईंना म्हणायचंय का? हा प्रश्न आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडेंनी जे सांगितलं की मी 250 दिवस सोसलंय, की मीडिया अटॅक करते. धनंजय मुंडे साहेब, मीडियांचं तुमचं काही बांधाचं भांडण नाहीये. या धनंजय मुंडेंना धनंजय मुंडे या नावापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलंय तर या महाराष्ट्रातल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियानं केलेलं आहे. तुमची लाईव्ह भाषणं एक एक तास, दोन दोन तास या मीडियानं दाखवलेली आहेत आणि याचं तुमच्या राजीनाम्याचं खापर तुम्ही मीडियावर फोडता.
कुठंतरी ह्यामध्ये कुठेतरी तुम्ही स्वतः आत्मक्लेश करायला पाहिजे. तुम्ही इगतपुरीला जाऊन विपश्यना केंद्रात गेलात, 8-10 दिवस तर राहिला असतं, पण त्यात फरक काय पडला? तुमच्या बोलण्यातला आवेश तोच आहे अजूनही. कुठंतरी आता तुमच्या या बोलण्यामुळं काल करुणा मुंडे नाराज, करुणा मुंडेंना बोलावं लागलं की धनू की तुम्हाला तुमचं पद आमदारकी हे फक्त 4 महिन्यासाठी आहे, 4 महिन्यात तुमची आमदारकी जाणार, असे संकेत काल करुणा मुंडेंनी दिलेले आहेत. मित्रांनो, या सगळ्या ह्या मेळाव्याचं जर गुपित आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यातलं राजकारण कुठेतरी जातीय वळणावर जात आहे का? एकीकडं मराठ्यांचा मेळावा, एकीकडं भक्तिगडावरचा मेळावा, दुसरीकडं जरांगे पाटलांचा मेळावा, त्या ठिकाणी साधू संत महाराज, इकडे सुद्धा संतांचं नाव घेतलं जात आहे. संतांचं नाव घेऊन संतांची शिकवण आपण विसरलो का? ही जी श्रेयवादाची लढाई आहे, पंकजा मुंडेंचं हे जे शक्ती प्रदर्शन आहे आणि पंकजा मुंडेंच्या तोंडून ते काय वाक्य गेलं की जुलमी राजवट तुम्ही शिकवणार, गुलामी, गुलामी या शब्दाला टार्गेट जर कोणी केलं असेल तर ते जरांगे पाटलांनी केलेलं. त्यामुळे जरांगे पाटील कालचं जे भाषण आहे ते अत्यंत डोळ्यात अश्रू आणणारं भाषण होतं मित्रांनो. त्यांनी जरांगे पाटलांनी सांगितलं की मला माहित नाही की मी किती दिवस जगणार आहे, फक्त माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत या मराठा समाजा, महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या मराठा कुणबी समाजाला न्याय दिल्याशिवाय जरांगे पाटील मरणार नाही. मित्रांनो, एवढ्या शुभदिनी जरांगे पाटलांनी असं बोलल्यामुळं महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या मनातली चिंता वाढलेली आहे. त्यांना समजत नाहीये की जरांगे पाटलांच्या बोलण्याचा अर्थ काय. याही उपर त्यांनी काल जे एक लाईव्ह टीव्ही डिबेटमध्ये सांगितलेलं आहे की काल त्यांच्या त्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आलेले आहे की त्यांनी सांगितलं की मला माहित नाही मी किती दिवस आहे, पण मी जोपर्यंत तिथं आहे तोपर्यंत या मराठा समाजाला मी न्याय देणार, कारण प्रकृती शरीर साथ देत नाहीये. कारण जरांगे पाटलांनी एवढी उपोषणं केलेली आहेत, या उपोषणामुळे जरांगे पाटलाचं शरीर पोखरल्या गेले आहे, त्यांना अनेक त्रास निर्माण झालेले आहेत. काय होतं याची जाणीव त्यांनी सांगितलं मला सुद्धा होत नाहीये. यामुळे जरांगे पाटलांनी काल जे भावनिक भाषण केलं ते महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या तमाम जनतेला कुठंतरी मनामध्ये त्यांच्या एक प्रकारे असुरक्षिततेची भावना निर्माण झाली की आता जरांगे पाटील असं काय बोलतायत. आणि म्हणून मित्रांनो, आज आपल्याला या विषयाकडं आवर्जूनपणे पाहिलं पाहिजे. या महाराष्ट्रात नव्हे तर त्यातल्या त्यात मराठवाड्यात सुरू होत असलेल्या या जातीय ध्रुवीकरणाला, या जातीय समीकरणाला कुठंतरी राजकीय नेतेच पाठबळ घालतायत का? दुसरी एक गोष्ट आहे, काल जरांगे पाटलांनी सांगितले की अरे, जे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंच्या प्रचारामध्ये मराठा समाजाचा माणूस काम करतो, कुठेतरी लाजा शर्मा अशी भाषा त्यांनी वापरलेली. हे कुणासाठी वापरलेली? महाराष्ट्राचं राजकारण कोणतं म्हणजे काल संपूर्ण जो काही आपला मेळावे, जे जे चार मेळावे झाले, चारही मेळाव्याचे सगळे चारही सूर मित्रांनो या महाराष्ट्रातली शांतता भंग करण्यासारखे होते का? कुठेतरी मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला कुठेतरी एका वेगळ्या राजकारणाकडे घेऊन चाललेलं आहे का? आणि म्हणून मित्रांनो, माझं सगळं तुम्हाला एकच सांगायचंय की ह्या ज्या मेळाव्या आहेत, या मेळाव्यातून समाज प्रबोधन, या मेळाव्यातून तरुणांना स्फूर्ती यावी, या मेळाव्यातून सर्व एक प्रकारच्या लोकांना, सर्व समाजाच्या लोकांना एक शक्ती निर्माण व्हावी असे संदेश देण्याच्या ऐवजी तुम्ही या मेळाव्यातून काय संदेश देऊ इच्छिता? आता हा जरा पंकजा मुंडे, धनंजय मुंडेंचा मेळावा, आता दुसरे मेळावे मित्रांनो लक्षात घ्या. इकडे उद्धव साहेब ठाकरे बोलले, उद्धव साहेब ठाकरे यांनी बोलले, त्यात देवेंद्र भाऊंनी 1000 रुपये जिंकले. कारण देवेंद्र भाऊंनी एक पैज लावली होती की विकासाच्या एका जरी मुद्द्यावर बोलले 1000 रुपये गुन्हेगारी, म्हणजे 1000 रुपये माझे वाचले म्हणजे, कारण विकासावर उद्धव ठाकरे साहेब बोलले नाहीत मित्रांनो. आणि उद्धव ठाकरे असतील, पंकजाताई असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, मनोजदादा जरांगे असतील, यांनी जे चार प्रकारचे चार मेळावे गेले, चारही मेळाव्यातला सूर सगळा वेगळाच होता मित्रांनो. इकडे शिंदे साहेबांचा मेळावा चालू, एकनाथ शिंदे साहेबांच्या मेळाव्यामध्ये रामदास कदमांनी डागलेली तोफ, त्यातून बाळासाहेबांचा मृतदेह 2 दिवस घरामध्ये ठेवला ही बातमी लिकेज केली आणि शरद पवार साहेब म्हणाले म्हणे सुद्धा, अरे बाबा त्यांना किती त्रास देत आहे, याचे साक्षीदार म्हणे रामदास कदम आहेत. रामदास कदमांनी अजून एक गौप्यस्फोट केलेला आहे की त्यांनी जर अजून एक पुढचं जर काही सांगितलं तर मातोश्री हादरेल. आता महाराष्ट्रातल्या जनतेला निश्चितच उत्सुकता लागून राहिलेली आहे की आता रामदास कदम असं काय सांगणार आहेत की जेणेकरून मातोश्री हादरेल. रामदास कदमांकर अशी कोणती गुपित आहेत की जेणेकरून मातोश्री हादरेल?
मित्रांनो, बुडा खाली अंधार, सब घोडे 12%. हा म्हणतो त्याला कोंबडी चोर, हा म्हणतो त्याला, एक जण म्हणतो त्याला मंगळसूत्र चोर. मंगळसूत्र चोर म्हणल्याबरोबर पडळकर चिरले. पडळकरांनी अजित जयंत पाटलांना विचारले की जयंत पाटील साहेब, तुमच्या कोणत्या बायकोचं आम्ही मंगळसूत्र चोरलेलं आहे? म्हणजे कुठल्या स्तराला हे महाराष्ट्राचं राजकारण चाललेलं आहे? हे गेले 4-5 दिवस, 8 दिवस हे महाराष्ट्राचं राजकारण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलत नाही. आज शेतकरी किती परेशान आहे बघित नाही. दररोज पेपर वर्तमानपत्र उघडल्यानंतर 3 ते 4 बातम्या आत्महत्याच्या आहेत, त्याविषयी कोणी आवाज काढत नाही. एकनाथ शिंदेनी म्हणून दाखवलेलं आहे की उद्धव साहेब ठाकरे, तुम्ही एक बिस्किटचा पुडा तरी नेला का? आम्ही किटच्या बॅग दिल्या, त्यावर फोटो लावून दिले, पक्षाचा प्रचार केला, ठीक आहे आम्ही केला, पण तुम्ही एक बिस्किटचा पुडा तरी दिला का? आता ही मानसिकता राजकारण्यांची आहे का की फक्त या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं, त्यांना फक्त त्यांचा वापर करायचा, मतदानासाठी त्यांना खेळवायचं आणि या मराठवाड्यातल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचा उद्योग या तथाकथित राजकीय मंडळींनी सुरू केला. आपण पाहिलं पंकजा मुंडेंचा मेळावा, जरांगेंचा मेळावा, शिंदेंचा मेळावा, उद्धव ठाकरेंचा मेळावा. या मेळाव्यातून शेतकरींनी काय मिळवावा? आज मित्रांनो, एकेकाची 8-8 10-10 एकर जमीन पूर्ण नदीकाठची वाहून गेलेली आहे. आज मित्रांनो, मला नाही वाटत या महाराष्ट्रातला कोणता तरुण यापुढे मी शेतकरी आहे म्हणून स्वाभिमानानं सांगण्यासाठी तयार होईल. आज AI आलेले आहे. AIच्या माध्यमातून कालच मी बातमी पाहिली की गुगलनं कितीतरी हजार कर्मचारी कमी करायला लागलेला आहे. मला सांगा, एकीकडे AIचं संकट आहे, एकीकडे कर्मचाऱ्यांची कपात आहे, एकीकडे निसर्ग अवकृपा होतोय. बाबा वेंगांचं कालचं, बाबा वेंगांची काही ते भविष्यवाणी आहे की 26 मध्ये प्रलय येणार आणि पुन्हा अजून काहीतरी महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक आपत्ती येणार आहे. त्यातून त्यांनी पाणी टंचाईचं संकट सांगितलेलं आहे, त्याच्यातून त्यांनी महापूर सांगितलेला आहे आणि त्याच्यातून त्यांची शेतकऱ्यांची ही वाट लागणार आहे का? हेच महाराष्ट्रासमोर आहे का? मित्रांनो, आज कोणता महाराष्ट्रातला तरुण शेतकरी व्हायला धजावेल? कोणती मुलगी शेतकऱ्याच्या मुलाला करून घेईल? गंभीर प्रश्न आहे.
पण या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी माझा पक्ष रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांना न्याय देईल, संपूर्ण कर्जमाफी करेल, शेतकऱ्यांना पूर्ण जेवढं काही मदत करता येईल तेवढा प्रयत्न करेल, असा माझा पक्ष काम करेल, असा कोणत्याही मेळाव्यामध्ये का दिसत नाही? फक्त यानं त्याचं धुणे धुतोय, तो त्यांचे धुणे धुतोय, तो त्यांचे धुणे धुतोय, हा यांची चापलूसी करतोय, तो त्यांची चापलूसी करतोय, कोणी म्हणतोय मी किती निर्दोष आहे हे सिद्ध करतोय, कोण म्हणतो मी 250 दिवस भोगले, कोण म्हणतोय मी इतकं अरे इतक्या दिवस मेळाव्यामध्ये पंकजाताई जोर जोराने ओरडायला त्या, मी खूप सोसलो, मी खूप भोगलो, आता सगळं असताना पुन्हा सुद्धा अजून तिथं काय चाललेलं आहे? मित्रांनो, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. आपलं एकच ठरलेलं आहे, जे समोर दिसतं ते सत्य बोलणे, जे मनाला वाटतं ते योग्य बोलणे. आमचं कोणत्याही राजकीय पक्षाशी लागेबंदे नाही, आम्ही कुणाच्या विरोधात नाही, आमची कुणाची दोस्ती नाही. Ratnakar Ausekar YouTube channel एक स्वतंत्र विचाराचं एक स्वतंत्र चॅनल आहे की जे आपले विचार आज पाहता पाहता एक वर्षाच्या आत माझं चॅनल 41,000 सबस्क्रायबर पर्यंत गाठलेले आहे. मित्रांनो, असाच तुमचा भरभरून आशीर्वाद द्या, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय आम्ही काय बोलू शकणार आहे. म्हणून जर तुम्हाला माझं बोलणं योग्य वाटलं, तर खरंच शेतकऱ्यांचा तुम्हाला जर काही कैवारा असेल, खरंच या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी आवाज उठवला पाहिजे, मराठा जनतेच्या विषयी आवाज उठवला पाहिजे, जातीवाद गाडून टाकला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं समान नागरीवाद म्हणजे सर्वांना समान न्याय आणि कुठंतरी चांगला महाराष्ट्र, चांगला मराठवाडा, चांगला देश घडवण्याचं स्वप्न उराशी बाळगून आमचं चॅनल काम करतंय. तर मित्रांनो, भरभरून आशीर्वाद द्या, लाईक करा, शेअर आपल्या एकमेकाला लिंक शेअर करा, सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन दाबून आमच्या चॅनलला असाच आशीर्वाद द्या की जेणेकरून आम्हाला सुद्धा दररोज तुमच्याशी बोलायला उत्साह निर्माण होईल. तर भेटूया मित्रांनो, वाट पाहतोय तुमच्या एका सबस्क्राईबची, लाईकची आणि जरूर कमेंट्स लिहा. तुम्ही माझ्यावर टीका केली मला राग नाही येणार, तुम्ही माझं कौतुक केलं मी हुरळून नाही जाणार. असं बॅलन्स चालणारं माझं चॅनल आहे. फक्त गरज आहे तुमच्या आशीर्वादाची. मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. पाहत राहा दररोज सकाळी सकाळचा भोंगा. आणि मित्रांनो, Ratnakar Ausekar भाषण कला क्लास तिसरी बॅच आता चालू होतीये, लवकरच आपलं ऍडमिशन बुक करा. Ratnakar Ausekar भाषण क्लासला प्रवेश घ्या आणि राजकीय नेता बना, सरपंच बना, महापौर बना, जिल्हा परिषद अध्यक्ष बना, जिल्हा परिषद सदस्य बना, गटनेता बना, गणनेता बना आणि आपल्या भागाचा विकास करा. याच दसऱ्यानिमित्त, दिवाळी निमित्त तुम्हाला मी शुभेच्छा देतो. दसरा अत्यंत आपला सगळ्यांचा शुभ गेला असेल. आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देऊन माझा आजचा सकाळचा भोंगा थांबवतो. धन्यवाद. उद्या भेटूया पुन्हा. पाहत राहा सकाळचा भोंगा. धन्यवाद. Ratnakar Ausekar.
यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.